पण तुम्हाला असं वाटत नाही का साहेब, की याच्यामुळे जे युवक आहे, जी जनता आहे, ती तुमच्यावर नाराज आहे, असं वाटत नाही तुम्हाला?
जनता जनता भिकार चोट आहे.
बर. साहेब, फॅमिलीचा चॅनल आहे, आपले सर्व व्ह्युअर्स.
खोटं बोलणार नाही, खोटं बोललो तो दोन बापाचा.
बर साहेब.
जनता भिकार चोट आहे. मला सांगा, <clears throat> मागच्या पंचवार्षिकला मला त्यांनी निवडून दिलं.
बर.
5 वर्ष होत आले आता, कोणीतरी आलं का माझ्या घरी विचारायला, साहेब तुम्ही कसे आहेत, काय करतात, तुमच्या बंगल्यात तुम्हाला झोप लागते का, तुमची एंडेवर फॉर्च्युनर चांगली चलती का, तिचा कुठं बिघाड तर होत नाही ना, तुम्ही घेतलेली 100 एकर शेती चांगली पिकती का,
हं, हं, हं. अजिबात नाही. हं, हं, हं. नाही विचारायला आला. हं, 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 हं. किती काम वाढवलंय.
तुम्ही टाकलेलं 5 स्टार हॉटेल चांगलं चालतंय, कुणीतरी विचारायला आलं का मला?
अजिबात नाही.
म्हणजे एकदा मतदान दिलं की झालं का काम तुमचं?
झालं काम.
हां, आज धोका दिला ह्यांनी मला.
विचारायला जायला पाहिजे.
एकदा मतदान द्यायचं, पुन्हा गायब व्हायचं.
बर.
आम्ही कुणाकडे बघायचं? पण आम्ही विसरत नाही ह्यांना.
कुणाकडं?
आता 5 वर्ष झाल्यावर मी पुन्हा त्यांच्या घरी जाणार.
बर.
मग ते किती बी विसरू द्या, कारण आमचं प्रेम आहे जनतेवर.
हं, हं, हं. बरोबर.
आम्ही पुन्हा त्यांच्या घरी जाणार, पण खाली हात जाणार नाही.
हं, हं.
यावेळेस मात्र 2000
बर.
आमच्या फॅक्टरीत बनलेली चपटी घेऊन जाणार.
अरे वाह!
का? त्यांचं टेन्शन मिटावं म्हणून, थोडंफार चिकन मटन त्यांना भेटावं म्हणून त्यांना द्यायला जाणार.
टेन्शन. हं, हं, हं.
समाजसेवा आहे ही. आणि त्याच पुण्याच्या जीवावर तर आम्ही आता निवडून आलेलो आहे. इथून पुढे निवडून येऊ.